जिल्हा पोलीस भरतीच्या 66 जागांसाठी तब्बल 8894 अर्ज दाखल झाले. 19 जूनला बुधवारी 1266 उमेदवारांना भरती प्रक्रियेसाठी बोलविले होते. त्यातील 921 उमेदवार हजर राहिले तर 345 उमेदवार गैरहजर राहिले. जिल्ह्यातील पोलीस भरतीच्या 66 जागांसाठी तब्बल 8894 अर्ज दाखल झाले आहे. प्रत्यक्षात मैदानी चाचणीला बुधवार दिनांक 19 जूनपासून सुरुवात झाली आहे. दरम्यान पहिल्याच दिवशी 1266 उमेदवारांना भरती प्रक्रियेसाठी बोलवले होते. त्यातील 921 उमेदवार बुधवारी प्रत्यक्ष भरती प्रक्रियेसाठी हजर राहिले तर 345 उमेदवार गैरहजर राहिले. यवतमाळ जिल्हा पोलीस दलामध्ये सन 2022 व 23 या कालावधीमधील पोलीस शिपाई संवर्गातील 45 पदांची व पोलीस शिपाई चालक संवर्गातील 21 पदांची भरती प्रक्रिया 19 जूनपासून सकाळी 4:30 वाजतापासून गोदनी मार्गावरील नेहरू क्रीडा संकुल येथे घेण्यास सुरुवात झाली आहे. पोलीस भरती प्रक्रियेत 19 ते 22 जून या कालावधीमध्ये शिपाई चालक या पदाचे 5197 उमेदवार व 24 ते 26 जून या कालावधीत पोलीस शिपाई या पदासाठी 3697 उमेदवारांची प्रक्रिया पार पडणार आहे. शहरातील गोदनी मार्गावरील नेहरू क्रीडा संकुलात बुधवारी सकाळी 4:30 वाजतापासून उमेदवारांची कागदपत्रे पडताळणी, उंची, धावणे चाचणी पार पडली. त्यानंतर पोलीस वाहनातून उमेदवाराला पोलीस कवायत मैदानावर येथे गोळाफेक चाचणीकरिता नेण्यात आले. त्या ठिकाणी उमेदवाराची गोळाफेक चाचणी घेण्यात आली. संपूर्ण भरती प्रक्रिया पार पाडण्यासाठी पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपाधीक्षक, पोलीस निरीक्षक, सहाय्यक निरीक्षक, उपनिरीक्षक, अंमलदार, महिला अंमलदार असा शेकडोहून अधिक अधिकारी कर्मचाऱ्यांचा बंदोबस्तात पार पडली.